नमस्कार, Agri smita kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अगदी साधी सोपी आणि अजिबात किचन खराब न होता अशी अळूची वडी. तर रेसिपी पाहायला अजिबात विसरू नका. चला, इथे आपण अळूची पानं घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण ह्याची जी शेरा असतात हे ते काढून घ्यायचे आहेत. अगदी मस्त अशी लहरिया पॅटर्नमध्ये आपली अळूची वडी तयार होणार आहे. पहा, इथे अशी जी हे आहे हे काढून घ्यायची आहे सगळं, कारण की जर का हे जाड आलं ना ह्याच्यामध्ये तर मग ते व्यवस्थित अशी वडूला वडीला आकार येत नाही. आता हे अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे सगळी. ही मधली जी लाईन असते ती काढून घ्यायची आहे, सगळे असेच काढून घेऊया. आणि आता आपण पानं अशा प्रकारे चिरून घेणार आहोत. अशा प्रकारे चिरून घ्यायची आहे. इथे आपण सगळं असं चिरून घेतलेलं आहे. आता हे ठेवूया बाजूला. बेसन पिठाचे चार चमचे टाकणार आहोत. इथे आपण चार चमचे बेसन पीठ घेतले. आता त्यामध्ये टाकणार आहोत दोन चमचे तांदळाचं पीठ. इथे टाकून घेऊया तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाने आपली जी होणारी स अळूची वडी आहे ती अगदीच कुरकुरीत आणि आतून सुंदर अशी होणार, चवसुद्धा अप्रतिम येणार आहे. त्यामुळे तांदळाचं पीठ आवर्जून टाकावे व त्यामध्ये साठवणीचाच मसाला मी घरचा टाकलेला अर्धा चमचा, अर्धा चमचा म्हणजे छोटा चमचा हळद टाकलेली आहे. आता आपण हळद टाकून झाल्यानंतर इथे एक चमचा तीळ टाकलेले आहेत. तुम्ही कोणतेही पॉलिशचे तीळ किंवा साधे तीळसुद्धा घेऊ शकता. आणि त्या तिलामुळे इतकं छान चव येते की खूपच असं कुरकुरीत लागल्यासारखं लागतं. आणि कोकम रस किंवा चिंचेचा कोळ किंवा तुम्ही आंबटपणासाठी लिंबूसुद्धा टाकू शकता. आणि मी इथे ओवा घेतलेला आहे पाव चमचा. चांगला हातावर रगडून असं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पिठामध्ये टाकायचं आहे, म्हणजे बेसनामध्ये टाकायचं आहे. जेणेकरून काय होतं, जो आपण ओवा टाकलेला आहे त्याचा फ्लेवर छान त्याच्यामध्ये उतरतो आणि चवसुद्धा अप्रतिम लागते आणि ओव्याने पोटाला गॅससुद्धा धरत नाही. इथे चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे मी. आणि आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत जे आपण धणापूड घेतलेली आहे, धणापूड अर्धा चमचा घेतलेला आहे, जिरं पावडर घेतलेली आहे ह्याच्यामध्ये अर्धा चमचा आणि गरम मसाला. गरम मसाला तुम्ही थोडंसं अगदी कुठलंही टाकू शकता. आणि ह्यामध्ये आता आपण काय करणार आहोत, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, ती टाकून घ्यायची आहे. जास्त असेल तरी टाकली तरी काही हरकत नाही, पण थोडीशी तरी कोथिंबीर टाकावी. आणि चमच्याच्या साहाय्याने असे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्यामध्ये टाकायचं आहे पाणी. आता पाणी टाकताना हळूहळू टाकायचं, म्हणजे काय होईल, बॅटर जे आहे ते एकदम पातळ किंवा एकदम घट्ट होणार नाही. पण हे ह्या जर तुम्ही पद्धतीने जर का बॅटर बनवलं तर तुमचे अजिबात वडी फुकट जाणार नाही, कारण की पातळ किंवा जाड झाल्यानंतर सुद्धा काहीही प्रॉब्लेम नाही. तर वड्यांसाठी तसं नाही आणि खूप पसारा होईल, खूप घाण होईल घरामध्ये, आपल्या किचनमध्ये, असंही नाही आहे. अगदी साधी सोपी आणि सरळ स्टेप आहेत. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे काय होईल, ह्याच्यामध्ये गुठल्या अजिबात राहणार नाही. आणि ज्या वड्या होत्या त्या अशा उभ्या चिरून घेतलेल्या आहेत, पानं चिरून घेतलेली आहेत. त्यामुळे काय होणार आहे, आपल्या वड्यांना जेव्हा आपण पीठ लावतो तेव्हा सगळीकडे पसारे किंवा सगळीकडे पीठ लागतो. त्यापेक्षा हे असं चिरून जर तुम्ही घेतलं आणि अगदी सोप्या पद्धतीने गोल गोल मस्तपैकी अशा वड्या बऱ्याच त्याच्या अशा लेहर सुटलेले तुम्हाला पाहायला मिळतील. हजारो लेहर तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळणार आहे या वड्यांच्या वडीमध्ये, आळूच्या वडीमध्ये. नवीन पद्धतीची लहर आहे हे. तर आता आपण इथे सगळं पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आता आपण इथे एक कुकर घेतलेला आहे.
आता आपण गॅसवर ठेवलेलं आहे कुकर.
कुकरमध्ये ग्लासभर एक पाणी ओतून घ्यायचं आहे
कुकरच्या ह्याच्यामध्ये अगदी पाच दोन मिनिटामध्येच आपले ह्या वड्या छान अशा शिजणार आहेत आणि जशा स्पंजी केक कसा तयार होतो त्या पद्धतीने होणार आहे आणि अगदी कुर हजारो लेहर सुटलेली अशी आपली वडी तयार होणार आहे.
आणि तो गरम करायला गॅसवर ठेवायचा आहे. गरम करून घ्यायचं पाणी, तोपर्यंत आपण इकडे बनवून घेऊया.
तर आपण कुकरमध्ये टाकलेलं आहे पाणी एक ग्लास. तुम्हाला किती हवं, तुमचा कुकर कसा आहे त्याप्रमाणे तुम्ही करू शकता.
इथे मी दोन ग्लास घेतलेले आहेत अशा प्रकारचे, जे रुंद पण आहेत आणि व्यवस्थित असे आहेत असे असे इथे दोन ग्लास घेतलेले आहेत, पुसून स्वच्छ धुवून घेतलेले आहे.
मी कुकरमध्ये ठेवते, तुम्ही मोदक जसे वाफवता त्याप्रमाणे सुद्धा वाफवू शकता. तर इथे घेतलेले आहेत ग्लास. ह्या ग्लासांना मी काय करणार आहे तर तेल व्यवस्थित चोळून घेणार आहे सगळ्या बाजूंना.
त्याला आपण आता काय करणार आहोत, इथे तेलाने असे ग्रीस करून घ्यायचं आहे.
म्हणजे काय होतील, जे आपण तीळ टाकणार आहोत ते त्याला व्यवस्थित चिटकतील.
तेलाने सगळीकडे आपल्याला इथे असं तेल लावून घ्यायचं आहे.
आता इथे सगळीकडे तेल लावून घेत आहे, पूर्ण असे तेल लावून झालेले आहेत, दोन ग्लासांनी असं लावून घेतलेले आहेत.
इथे आपण ग्लास घेतलेला आहे आणि ह्या ग्लासाला छान असं तेल लावून घ्यायचं आहे आतून असं
आता आपण ह्यामध्ये टाकून घेऊया तीळ. तीळ टाकता जी हे आणि सगळीकडे लावल्यानंतरच आपले व्यवस्थित असे तीळ लाव लागणार आहेत, त्याला चिटकणार आहेत.
असे पूर्ण ग्लासला लागलेले आहेत.
अशा पद्धतीने पहा सगळे तीळ ह्याला ग्लासला छानपैकी लावून घेतलेले आहेत.
अशा प्रकारे आपण सगळे तीळ लावून घेतलेले आहेत.
म्हणजे काय होईल, वरून जे आवरण येईल आपल्या वडीला ते छान दिसेल पण आणि खाताना सुद्धा एकदम टेस्टी आणि कुरकुरीत असं लागणार आहेत.
दोन्ही ग्लासला आपण अशा प्रकारे तेल पसरवून घेतलेले आहे. आता ह्यामध्ये आपण हे बॅटर लावून घ्यायचं आहे.
तर आपण इथे तर आता इथे आपण बॅटर जे बनवून घेतलेलं आहे वडीचं ते आपण ह्यामध्ये टाकूया आणि दोन्ही ह्याच्यामध्ये सेम म्हणजे टाकून घेणार आहोत. ग्लास अशी थोडी रुंद असतील तर छान होतं, अगदी निमुळती असली तरी काही प्रॉब्लेम नाही, वाटेत जरी केलं तरीही काय प्रॉब्लेम नाही आहे. पण अशा प्रकारचे जर असतील तुमच्याकडे तर तुम्ही करून घ्यायचे आणि छानपैकी असे डीप करून घ्यायचे आहे, म्हणजे असे छान असं ठोकून ठोकून घ्यायचं आहे, म्हणजे काय होईल, बबल्स किंवा ज्याच्यामध्ये राहिलेली जागा जी आहे ती राहणार नाही आणि वड्या छानपैकी अशा घट्ट आणि जास्त लेहरच्या होणार आहेत.
दोन्ही ग्लासामध्ये आपण अशा पद्धतीने भरून घेतलेले आहे, डीप करून डीप करून घेतलेली आहे मी.
आपण अशा प्रकारे बंद करून घेतलेले टॅप करून.
याला छान उकळा आलेला आहे.
आणि इकडे आपल्या कुकरमध्ये जो पाणी ठेवला होता तो सुद्धा छान उकळलेला आहे.
आता ह्यामध्ये आपण एक ग्लास दूध द्यायचं आहे.
तर आता आपण ह्यामध्ये जे पातेल्यामध्ये आपलं सॉरी ग्लासमध्ये बॅटर भरून घेतले होते ते ठेवलेले आहे ग्लास.
दोन ग्लास ठेवून दिलेले आहे.
आणि
दोन शिट्या करून घ्यायच्या आहेत.
इथे आता आपलं मस्त असे गार झालेले आहे. साईडनं साईडनं सोडून घ्यायचं आहे. हे साईडनं कडा व्यवस्थित सोडवल्या की काय होतं, म्हणजे आतमध्ये जेव्हा आपण टॅप करू आणि वड्यांचे जे बॅटर आहे ते व्यवस्थित काढलं जाईल त्या टायमाला प्रॉब्लेम होणार नाही आणि आपल्या ग्लासांना किंवा कशाला चिटकून राहणार नाही भांड्याला.
छान झाले. आता काय करायचं आहे ह्याचं?
तर अशा प्रकारे टॅप करून घ्यायचं आहे आणि ते व्यवस्थित असे काढून घ्यायचे. पहा खूप सुंदर असे आपण काढून घेतले आणि तुम्हाला इथे लेहर दिसतच असतील वड्यांचे. अगदी साधी सोपी, पसारा न करता, घरामध्ये खराबी न करता किंवा खूप असं पसारा होत नाही याच्यामुळे आणि पटकन असं होतं. पहा किती छान असं वरती आलेलं आहे. तर आता आपण हे दोन वड्या वड्यांचे जे केले होते गोळे, म्हणजे जे ग्लास घेतलेले ते दोन झालेले आहेत त्याचे, आणि अशा प्रकारे कापून घ्यायचे आहेत पातळ पातळ. आता गॅसवर ठेवणार आहोत पॅन. इथे आपण वड्या ज्या काढून घेतलेल्या आहेत त्या अशा छान करून घेतलेल्या तर आहेतच.
हो मग.
आणि गॅसवरती पॅन ठेवूया. पॅनमध्ये सुद्धा तेल अगदीच लागतो असं नाही, खूप छान पद्धतीने तेल थोडंसं ह्याच्यामध्ये सुद्धा छान चवीला आणि आतून सॉफ्ट होणाऱ्या अशा वड्या आहेत ज्या हॉटेल्समध्ये मिळतात त्या पद्धतीने होणाऱ्या आपल्या ह्या आळूच्या वड्या आहेत. तर आता आपण इथे सगळ्या वड्या त्यामध्ये टाकून घेणार आहोत. पहा किती लेहरवाल्या अशा वड्या आपल्या इथे दिसत आहेत आणि सुंदर अशा दिसत आहेत, चवीला सुद्धा अप्रतिम अगदी मस्तपैकी लागणाऱ्या कुरकुरीत अशा वड्या आपल्या तयार होत आहेत. व्हायला अगदी पाच मिनिटं लागतात. बा इथे आता आपण छान झालेलं आहे. एकदा खालची बाजू झाली की वरची बाजू व्यवस्थित पालटून घ्यायची आहे. तर आपले तुम्हाला ह्या वड्यांची अळूवड्याची अगदी आगळीवेगळी रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओ पाहण्यासाठी साईडची बेल आयकॉन दाबा. चला बाय, धन्यवाद.